इथे.
सर्वांना नमस्कार. आंतरराष्ट्रीय सायकलपटू म्हणून गौरवल्या गेलेल्या जावलीतील सुपुत्राची मुलाखत घेण्यासाठी आज आपण जमलेलो आहोत. सन 2024-25 मध्ये आपणाला पुणे येथे संपन्न झालेल्या पुरस्कार सोहळ्यात शिवछत्रपती पुरस्काराने गौरवण्यात आले, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडीचे विद्यार्थी मुलाखत या उपक्रमाच्या माध्यमातून आपली मुलाखत घेत आहोत.
दादा, तुझं नाव काय?
माझं नाव मयूर शशिकांत पवार.
मी तुला काही प्रश्न विचारू शकते?
हां, नक्की. तुझं नाव काय?
माझं नाव दुर्वा प्रताप. सायकलिंगचा छंद आपणास कसा जडला?
सायकलिंगचा छंद मला मी प्रबोधिनीमध्ये पहिला सिलेक्ट वर्षभर ट्रेनिंग केली. त्यानंतर त्यातले प्रशिक्षक होते, त्यांनी मला सिलेक्ट केलं सायकलिंगसाठी. मग तिथून पुढे माझा सायकलिंगचा छंद सुरू झाला.
सायकलिंग या छंदाचे आपले प्रेरक शिक्षक कोण होते?
सायकलिंग खेळाचे प्रेरक शिक्षक म्हणजे माझे, मी पुण्यामध्ये जेव्हा सायकलिंग प्रशिक्षण घेत होतो त्यावेळेस माझे सिनियर अभिनंदन भोसले होते. तेच माझे कोच आणि प्रेरक स्थान आहे.
नियमित सायकलिंगमुळे आपणाला कोणकोणते फायदे झाले?
नेहमी सायकलिंगमुळे आपली शरीरयष्टी चांगली असते, म्हणजे शरीर चांगलं राहतं आपलं, एक चांगली सवय लागते सकाळी लवकर उठायची, या सगळ्या गोष्टी चांगल्या राहतात.
शालेय विद्यार्थ्यांना सायकलिंगचा छंद कशा प्रकारे जोपासता येईल?
तुझं वय काय बाळा?
माझं वय 13 वर्ष.
13 वर्ष. मग तू करू शकते या सगळ्या गोष्टी. 11 वर्षापासून तुम्ही सगळेजण सायकलिंगचा छंद जोपासू शकता. तुमच्याकडे एक सायकल असावी लागते. कुठलीही सुरुवातीला सायकल असली तरी तुम्ही हा छंद पुढे करू शकता.
शालेय विद्यार्थ्यांना सायकलिंगचा छंद कशा प्रकारे जोपासता येईल?
तेच आता आपण सांगितलं तेच होतं.
शालेय विद्यार्थ्यांना या छंदाची सुरुवात कशा प्रकारे करता येईल?
तुम्ही 11 वर्षाचे असाल तर तुम्ही एक सायकल, कोणतीही सायकल असली तुमच्याकडे तर त्याच्याद्वारे तुम्ही माध्यमातून सायकलिंगचा छंद तुम्ही सुरुवात केली त्यानंतर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिकली तो छंद येऊन जाईल.
आपण सायकलिंगद्वारे आज अखेरचा सर्वात मोठा कोणता व किती किलोमीटरचा प्रवास केला आहे?
सायकलिंगमध्ये मी सगळ्यात मोठा 200 किलोमीटरचा प्रवास केला आहे राजस्थानमध्ये, बिकानेर या ठिकाणी केलेला आहे.
धन्यवाद. तू दिलेली माहिती आम्हाला खूप आवडली.
Thank you.
सायकलिंगसाठी कोणत्या सायकल वापराव्यात?
सायकलिंगसाठी प्रोफेशनल सायकलिंग सायकल वेगळ्या असतात त्याच्या, पण जो सुरुवातीला सायकलिंग स्टार्ट करतो त्यांना नॉर्मल सायकलनं जरी सुरुवात केली तरी काय हरकत नाही.
दूर प्रवासाला गेल्यानंतर येणाऱ्या अडचणींवर मात करायला हवे असे वाटते का?
हो, नक्कीच. पुढचं तुला जर यश मिळवायचं असेल तर हा प्रवास तुला सहन करावाच लागणार आहे, कारण की हा सहन केला तरच तुला पुढचं यश मिळणार आहे.
आम्ही आलेवाडी गावात राहतो. आम्हाला आपल्यासारखे व्हायचे असेल तर सायकलिंगची सुरुवात कशी करावी?
सायकलिंगची सुरुवात एक तर पहिलं तुझ्या मनामध्ये सायकलिंग करायची इच्छा असली पाहिजे. तुझ्यामध्ये ती जर इच्छा असेल तर तू सुरुवात केल्यावर ते ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी होऊन जातील.
धन्यवाद.
दादा नमस्कार, मी अर्पित.
नमस्कार.
मी आता माझे प्रश्न विचारायला सुरुवात करतो. दादा, तुझे प्रेरणास्थान कोण आहेत?
माझे प्रेरणास्थान अभिनंदन भोसले. ते माझे एक सिनियर होते, सिनियर सायकलिस्ट आणि कोच पण आहेत तेच.
धन्यवाद.
हां.
आता मी माझा दुसरा प्रश्न विचारतो. दादा, तुला उत्तम सायकलपटू बनवणारे तुझे मार्गदर्शक कोण?
उत्तम मार्गदर्शक बनवणारे सायकलपटू माझे एकाचा हात नाही त्याच्यामध्ये, सगळ्या जणांचा. भरपूर कोचेस आहेत. वेगवेगळ्या स्टेजवर गेल्यावर वेगवेगळे कोचेस, प्रशिक्षक मिळतात. तर असे 3-4 कोचेस आहेत, पण मेन कोच मी त्यांना अभिनंदन भोसले म्हणून सायकलिंग खेळासाठी मानतो त्यांना.
माझा तिसरा प्रश्न आहे की तू सायकलपटू होण्याचे मार्गदर्शन कुठे घेतलेस?
मी सुरुवातीला क्रीडा प्रबोधिनी पुणे येथे घेतला. एक वर्ष तिथे सायकलिंग केली. त्यानंतर मग माझी निवड दिल्ली येथे साई म्हणून अकॅडमी असते, तिकडे झाले. मग पुढचे वर्ष मी तिकडेच ट्रेनिंग केलेली.
माझा चौथा प्रश्न आहे की तू कोणाकडून उत्स्फूर्त झालायस?
मी उत्स्फूर्त म्हणजे मी स्वतःकडून पहिला झालोय. आपल्या मनात त्या गोष्टी उत्स्फूर्त असल्या पाहिजेत. पहिलं तुझ्यामध्ये असेल तर तू उत्स्फूर्त म्हणजे स्वतःच्या मनात असेल त्या गोष्टी करायच्या तर मग आपण होतो. मग बाकीच्या गोष्टी तर आहेतच सगळे.
माझा पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे की तू सायकलिंगचे क्षेत्र का निवडलेस?
हे मी स्वतः निवडलं नव्हतं. मला माझे दीपाली निकम पाटील मॅडम आहेत, त्यांनी मला सायकलिंग खेळासाठी निवडलं होतं. तर त्यांनी निवडल्यानंतर मग मी थोडा वेळ सायकलिंग केली. त्यानंतर माझा इंटरेस्ट जास्त वाढला सायकलिंग खेळात. मग तिथून पुढे मी सायकलिंगला सुरुवात केली.
दादा thank you. तू सांगितलेली माहिती अगदीच आमच्यासाठी खूप प्रेरणादायी ठरेल.
बर, ठीक आहे. खूप छान पद्धतीने मुलाखत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आलेवाडीतील बालचिमूंनी घेतलेला आहे. पण मयूर, तू एक आंतरराष्ट्रीय सायकलपटू म्हणून जे काही नाव कमवलेलं आहेस ते आम्हा सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे आणि मुलांसाठी प्रेरक ठरणार असं आहे. खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये उत्स्फूर्त भावना असेल तर कोणतीही उंची आपण गाठू शकतो. सर्वप्रथम आपली आई शिक्षिका असते, त्यानंतर बालवाडीमध्ये आपण प्रवेशित होतो, तिथे काही थोडंसं शिक्षण घेतो आणि खरं शिक्षण हे प्राथमिक पहिलीपासून सुरू होतं. आपलं गाव गवडी, तालुका जावली, जिल्हा सातारा, या प्राथमिक शाळेमध्ये आपलं शिक्षण झालं असं आम्हाला समजतंय.
गौरी.
तर या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेत असताना तुम्हाला जे गुरुजन लाभले त्यांनी तुमच्यातल्या काही गोष्टी नोटीस केल्या. खरोखर बाबा बुद्धिमत्तेतला उच्चांक असा तुमच्याकडे दिसतोय, खेळातली गुणवत्ता दिसते. म्हणतात ना जसं की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तशा पद्धतीनं तुम्ही आता आंतरराष्ट्रीय सायकलपटू म्हणून गतवर्षी शिव छत्रपती पुरस्कारानं सन्मानित झाला. सगळ्यांना अभिनंदनीय आणि अभिमानास्पद वाटेल अशीच ही कामगिरी. पण इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत गौरी शाळेमध्ये शिकत असताना तिथं सगळ्या मैदानी गोष्टीच खेळात आल्या असतील.
हो.
मग जसं की धावणं असेल, जसं की आपला खो खो हा प्रकार असेल, कबड्डी असेल, रिले असेल, या माध्यमातून पुढं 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 सरकताना त्या शिक्षकांना तुमच्यातले काही गुण दिसले असतील, तर ते गौरी शाळेतले मार्गदर्शक गुरुजन तुम्हाला रस्ता दाखवणारे, तुमच्यातले कौशल्य दृष्टिक्षेपात आणणारे असे काही आठवणीतले शिक्षक तुमचे नक्की असतील.
हो, नक्की.
तर त्या गौरी शाळेबद्दल, तुमच्या प्राथमिक शिक्षणाबद्दल आणि तुम्हाला क्रीडा क्षेत्राकडे नेणाऱ्या त्या मार्गदर्शकांबद्दल आम्हाला माहिती द्यायला तुम्हाला आवडेल का या ठिकाणी?
नक्कीच आवडेल.
निश्चितपणे सांगा.
सुरुवातीला सरांनी सांगितल्याप्रमाणे
सरांनी म्हणजे कोणी, नेमकं काय नाव त्यांचं?
Prabhakar Dhanawade sir, Suresh Dhanawade sir, Sunil Dhanawade sir, Shobha madam. तर हे सगळे म्हणजे मी सुरुवातीला काय खेळायचं असं डोक्यात काय नव्हतं. शाळेची सुट्टी झाली की खेळायचं एवढंच डोक्यात होतं. आम्ही फक्त खेळाच्या सुट्टीत खेळणारी मुलं. सरांनी नोटीस केलं की हा बाबा चांगला धावतोय, चांगला चांगला आहे, त्याच्याकडे कौशल्य. तर सरांनी मला बोलून घेतलं, तू खो खोच्या टीममध्ये ये, खो खो खेळ असं. त्यानंतर मी खो खोमध्ये इंटरेस्ट आला खेळायला. धावण्याच्या स्पर्धेत सरांनी मला घेऊन गेले, जे आपल्या जिल्हास्तर, तालुकास्तर विभाग होता त्यामध्ये. त्यामध्ये बघितलं सरांनी की हा चांगला करत आहे. तसं तसं सरांनी मग कौशल्य माझं बघितलं की याला खो खो नाही तर रनिंगमध्ये चांगला आहे हा. तर मला प्रॉपर रनिंगमध्ये त्यांनी करवलं. त्यानंतर सुनील धनावडे सरांनी आणि प्रभाकर धनावडे सरांनी मला सातारला घेऊन जायचे शाहू स्टेडियमला, त्यांच्या घरी राहायला घेऊन जायचे संध्याकाळी शाळेनंतर. आणि मग मला तिथंच प्रशिक्षण दिलं त्यांनी. रोज सकाळी मला सातारला ग्राउंडला नेऊन ट्रेनिंग द्यायचे. तशा प्रकारे मग ती पुढचा प्रवास माझा निघत गेला.
खूप छान, खूप छान. प्राथमिक शिक्षणामध्ये तुमच्यातले गुण त्यांनी पाहिले आणि तुम्हाला त्या पद्धतीने मार्गदर्शित केलं. आम्ही सगळे शिक्षक आहोत, आमचे इथे विद्यार्थी आहेत. आम्ही शिक्षक मंडळी असं अभिमानानं म्हणतो की शिक्षक संपूर्ण जीवनामध्ये कार्यक्षेत्रात जेवढे जेवढे विद्यार्थी उंचीवर जातात, मग इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, मोठमोठ्या पदावर जाणारे लोक असतील, खेळाडू असतील, हे शिक्षकांच्या मार्गदर्शनातून अचूकपणे हेरून ते पुढे जातात. ही गोष्ट तुझ्या उत्तरातून जाणवली, फार आनंद झाला.
अजून एखादा असा शालेय जीवनातला क्षण आहे का की जिथे तू खऱ्या अर्थानं प्रेरित झालास, मोटिवेट झालास आणि मनापासून ठरवलंस की काय नाही, मी क्रीडा क्षेत्रामध्ये काहीतरी करू शकतो?
मोटिवेट म्हणजे सर, मी माझ्या डोक्यात एवढं काय नव्हतं त्यावेळेस, पण हा सगळ्या सरांचा वगैरे एफर्ट बघून, सर त्यावेळेसचा एफर्ट बघून, म्हणजे सरांना विश्वास होता की हा करेल, त्यांचा विश्वास बघून मला आलं की हा करायचं आपल्याला काहीतरी. हां.
अगदी बरोबर. म्हणजे नैतिक मूल्यांचं शिक्षण दिलं जातं जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये आणि त्यामध्ये बरीचशी मूल्य येतात आणि त्या मूल्यांचा विकास करण्याची दृष्टी खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांमध्ये आहे असं तुझ्या मुलाखतीतून कळतं. खऱ्या अर्थानं सायकलिंग फार मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे क्रीडा प्रबोधिनीमध्ये तुम्हाला सुचवलं गेलं की तुम्ही सायकलिंग बेस्ट करू शकता. तोपर्यंत तर तुम्ही सगळ्या खेळांचं प्रशिक्षण घेतलेलं, पण त्यांनी दिलेला आत्मविश्वास आणि तुमचा सायकलमध्ये असलेला थोडासा इंटरेस्ट हा त्यांनी सुचवल्यानंतर मोठा प्रगल्भ झाला आणि मग तुम्ही त्याच्यावर काम केलं, मेहनत घेतली आणि शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित झाला.
प्रशिक्षण.
खऱ्या अर्थानं ही एक मुलाखत परिपूर्ण झाली की यात बऱ्याचशा गोष्टी इन्क्लूड झाल्या, पण एक गोष्ट अपूर्ण आहे की खऱ्या अर्थानं ज्यावेळेस एखादा माणूस कुठल्याही क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतो त्यावेळेस आपली आई, आपले वडील यांचं एक मोठं स्थान असतं.
हो.
त्यांचं एक म्हणणं असतं की स्वप्न असतं. प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक मुलाला हे स्वप्न आई वडील दाखवत असतात. तुम्ही ते निश्चितपणे पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं त्या माता पित्यांना सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडीकडून आम्ही सलाम करतो, वंदन करतो आणि खूप चांगली माहिती या ठिकाणी तुम्ही दिली ही मुलांना आमच्या शाळेतल्या खूप प्रेरणादायी ठरेल. आमच्या शाळेतल्या क्रीडा मार्गदर्शिका शिक्षिका आदरणीय प्रियांका किरवे मॅडम सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते मुलांसाठी क्रीडेच्या माध्यमातून संस्कार करतात, खेळात प्रोत्साहन देतात. किरवे मॅडम, आपणाला एखादा प्रश्न इथे विचारायचा असेल, उपस्थित करायचा असेल तर तो निश्चित विचारावा. त्याचं कारण असं, माझ्याकडून एखादा प्रश्न राहिला असेल तर तो तुमच्या मनात असेल, तो अनुत्तरित राहू नये म्हणून तुम्ही या ठिकाणी विचारा.
प्रश्न असा नाही, पण खरंच अभिमान वाटला की जिल्हा परिषद शाळेची जी आपण म्हणतो मुलं घडतायत. आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्येच घडलेलो आहोत. शोभा मॅडम जशा तुझ्या वर्ग शिक्षिका आहेत तशा माझ्याही वर्ग शिक्षिका आहेत त्या, मी त्यांचीच विद्यार्थिनी आहे. आणि आपल्याला जे बालकडू जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मिळाले ते कुठेतरी तुमच्या रूपाने पुढे जाते.
पुरस्कार आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत ते जाते. त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळेची मी एक शिक्षिका आहे, एक विद्यार्थी आहे, याचा मला खरोखरच खूप अभिमान आहे. आणि तू असेच यश मिळवत राहोत, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जावं आणि तिथूनही पुढच्या तुला तुझ्या ज्या काही इच्छा असतील की तुला जे जे स्थान तुला मिळवायचं आहे ते ते स्थान तू तुझ्या आयुष्यामध्ये मिळवावंस असं मला वाटतं. आणि तुझं नाव होणार आहेच, त्याचबरोबर आपल्या जावलीचं सुद्धा नाव होणार आहे, महाराष्ट्राचं नाव होणार आहे आणि खास करून जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी म्हणून तुझं नाव पुढे मोठं होणार आहे. या सगळ्या यशासाठी आणि पुढच्या तुझ्या सगळ्या इच्छांसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी आणि आपल्या जावली तालुक्यातील सर्व शिक्षकांमार्फत तुला मी शुभेच्छा देते.
Thank you.
आता आपण शेवटच्या कार्यक्रमाकडे येऊया. औपचारिक कार्यक्रम आहे मुलाखतीचा आणि त्याचा शेवट जो आहे तो अर्पित आमचा विद्यार्थी त्या ठिकाणी आभार प्रकट करून करेल. अर्पित.
इथेच.
दादा, आज आम्ही आमच्या शाळेतील एक उपक्रम म्हणजे मुलाखतीचा उपक्रम तो घेण्यासाठी इथे आलो आणि आम्ही तुझी मुलाखत घेतली. तू एक आंतरराष्ट्रीय सायकलपटू आहेस आणि तू एक असा सायकलपटू आहेस की तू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये तू यश मिळवलंयस, म्हणून आम्ही तुझी मुलाखत घेण्यासाठी आलो. तुझ्याकडून तू तुझा अनमोल वेळ आमच्यासाठी आणि आमच्या मुलाखतीसाठी दिलास त्याबद्दल तुझे प्रथम आमच्या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, आमच्या मार्गदर्शिका किरण मॅडम आणि आम्ही तिघं आणि आमच्याकडून तुझे खूप खूप आभार आणि तू दिलेल्या माहितीतून आम्ही खूपच प्रेरित झालो आहोत, त्याबद्दल तुझे आभार.
काय? वैभव वैभव वैभव.
आणि तुझा मित्र वैभव दादा, त्याने सुद्धा आम्हाला शूट करण्यासाठी खूप मदत केली, त्यासाठी त्याचे सुद्धा खूप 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 आभार. आणि Dhanawade sir, Dhanawade madam त्यांनी सुद्धा आम्हाला इथे त्यांचा अनमोल वेळ आम्हाला इथे दिला, त्याबद्दलही तुम्हा सर्वांचे खूपच आभार. धन्यवाद.